श्री स्वामी समर्थ. एकेवेळी अशी गोष्ट घडली की चिंतोपंत यांच्या घरी महाराज भोजनास आले. तेव्हा चिंतोपंतांनी स्वामींना स्नान घालून यथासांग पूजन करून महाराजांना जेवणाचे पान वाढले. महाराज जेवीनात व दहा वाजून गेले होते. चिंतोपंतांचा मुलगा विष्णुपंत हे त्यावेळी सोलापूरमध्ये दप्तर कचेरीत कारकून होते. गोलटपीठ साहेब हे कलेक्टर असून हनुमंतराव पितांबर दप्तरदार होते. दोघेही अधिकारी फार कडक असून सर्व कारकुनांनी बरोबर दहा वाजता कचेरीत यावे असा करडा नियम असे. चिंतोपंतांनी चिरंजीवास सांगितले की तुला कचेरीत जायचे आहे तर तू घरात जाऊन जेवण करून घे. तसेच विष्णुपंतही भक्तिमान होते. त्यांनीही निश्चय केला, महाराजांनी भोजन केल्याशिवाय अन्न घ्यायचे नाही, जे होईल ते होईल. मग अकरा वाजण्याच्या सुमारास महाराज भोजन करू लागले व विष्णुपंतही भोजन करून लगबगीने कचेरीत गेले. बाळकृष्ण देवराव हे त्यावेळी कलेक्टरचे हेडक्लार्क असून त्यांच्याकडे हजेरी भरण्याचे काम होते. विष्णुपंत कचेरीत गेल्यावर त्यांनी अंगावरील वस्त्र गादीवर ठेवले व आपल्याला उशीर झाल्याबद्दल विष्णुपंतांनी हजेरी लावण्याची विनंती देवरावांस केली. देवरावांस आश्चर्य वाटले व ते म्हणाले, तुम्ही आज माझ्या अगोदर कचेरीत आला असून तुमची हजेरी भरली आहे. नंतर हजेरी बुक उघडून त्यात हजर मांडलेले असल्याचे विष्णुपंतांना दाखविले. विष्णुपंतांना मोठे आश्चर्य वाटले व तसेच सर्व कारकून मंडळींनाही त्या गोष्टीचे आश्चर्य वाटले. पुढे खूप वर्ष ही गोष्ट कलेक्टर कचेरीत सर्वांच्या तोंडी होती. ही गोष्ट अठराशे छप्पन सालाची आहे व ही अशी महाराजांची अघटित लीला आहे. तसेच चिंतोपंत व विष्णुपंत यांना स्वामींची अनुभूती आली. श्री स्वामी समर्थ. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.